आषाढी एकादशीचे निमित्त साधून आज शिशुवृंद सागरमल मोदी प्राथमिक शिक्षण मंदिर नाशिक या शाळेमध्ये नर्सरी लहान गट व मोठा गटातील विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत विठ्ठल रुक्मिणीचा देखावा करत पायी दिंडी शाळेच्या परिसरातून काढण्यात आली. तसेच या दिंडीद्वारे वृक्ष संवर्धनाचा संदेश देखील या लहान बाल वारकऱ्यांनी पायी दिंडीत दिला.
आता लागली उड्या मारलं भाऊ. बघू नको, बघू नको, जगा बघू नको, हा बघू नको बोला ना.
आज या ठिकाणी बालवाडी विभागाने आषाढी एकादशीचा कार्यक्रम खूप सुंदर आयोजन तयार केलेलं आहे. सगळ्या मुलांना आजच्या आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. जरी आपण पंढरपूरला जात नाही, पण हेच आपली खरी पंढरी असं समजून आज हा आनंद खूपच मोठा आहे. सगळे विद्यार्थी वारकरी वेशभूषेमध्ये या ठिकाणी आलेले आहेत. सर्व शिक्षकांचा उत्साह पाहून जसं आपण पंढरीला चाललोय असं आपल्याला वाटतंय. बोला पंढरीनाथ महाराज की.
या दिंडीमध्ये विठ्ठल रुक्मिणीचा देखावा जाईजुई भोंडे यांनी केला होता. या प्रसंगी मुख्याध्यापक निकम, अशोक शिरोडे, मनीषा जोशी, प्रीती पाठक, रश्मी भोंडे, सोनल जोशी, श्रद्धा कुलकर्णी, उमा पवार, वैशाली बोडके, श्वेता बकरे, सुनंदा कुलकर्णी तसेच छोटे वारकरी म्हणून लावण्या सोळंके, वेदांगी देशपांडे, सिया चव्हाण, गार्गी जामदार, साईराज नळे, शिव थिटे तसेच नर्सरी लहान गट मोठा गटातील विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी सहभाग नोंदविला होता. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.